अयोध्या नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्ररत्नाचा लाभ झाला. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीननाथांचा असे पालक, गाई आणि ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्यापरी तेजायमान, पाळण्यात बाळ खेळे थाटान, नाचती नरनारी विसरुनी भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे जाहले गोळा, रत्न जडित हार घालूनी गळा, जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. वाढू लागे बाळ दिव्याच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकविती, धर्मरक्षा तशी न्यायानी नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. दीन दुर्बलाची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. लागली चिंता राजा दशरथा, साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो. क्षणोक्षणी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने, गाजावाजा करून थाटामाटाने, सीता स्वयंवर योजिले त्याने, तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष वाकडा केला गळा, जानकी घाली वरमाला. लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला. जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. भाग्यचक्र परी फिरले ऐशात, सावत्र आई कैकईच्या मनात. सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ होते वचनांत. जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राज्य मने माझ्या भरतास द्यावे आणि रामाला वनी धाडावे. दिधले वचन आज पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळती पुरावे. जो बाळा जो जो रे जो. रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मणानी सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खात दिनरात, दुःख साहिले वनवासात. जो बाळा जो जो रे जो. दुःख साहिले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वधिला रावण आणि क्रूर दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण. जो बाळा जो जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. सती अहिलेचा उद्धार केला, 14 वर्ष वनवास कंठीला. परतून अयोध्या धामाला, आनंदी आनंद सर्वत्र झाला. जो बाळा जो जो रे जो. आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. जन्म देऊनी श्री रघुनाथा, धन्य झाले माता नि पिता. धन्य झाली अयोध्येची जनता, दास कोकाटे नमवितो माथा. जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे नमवितो माथा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.